आपण विकासाचे राजकारण केले, परंतु निवडणूक पुन्हा भावनेच्या आधारे झाली, असं मत संजयकाका पाटील यांनी व्यक्त केलं. हा मतदारांनी दिलेला कौल आपण स्वीकारत आहोत, असं ते म्हणाले. राज्य आणि केंद्रात आपले सरकार असल्याचे यापुढील काळात राजकारण सुरूच ठेवणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
नमस्ते. सगळ्या कार्यकर्त्यांना व सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की जनतेनं दिलेला कौल हा आपणाला मान्य करायचा असतो. तो मान्य करून आपण विकासाचं राजकारण पुढे करण्याचा जो प्रयत्न केला होता तो पुन्हा भावनेवर राजकारण गेलं आणि आपल्याला अपयश आलं. पण तरी हरकत नाही, राज्यामध्ये प्रचंड मोठ्या शक्तीनं महायुतीचं सरकार आलेलं आहे. त्यामुळं राज्य आपलं आहे, केंद्र आपलं आहे, त्यामुळं आपल्याला पुन्हा विकासाचं राजकारण चालू ठेवायचं आहे. या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवाव्यात. कुठेही अनुचित प्रकार घडू नये, पराभवानं खचून जाता कामा नये, ही सगळ्यांनी आपण काळजी घ्यावी आणि विकासाचं राजकारण सुरू करूया.